तारापूरमधल्या एम आय डी सीमध्ये लागलेल्या केमिकल कंपनीच्या आगीमध्ये तीन कंपन्या जळून खाक. कोणतीही जीवित हानी नाही. अग्निशामक दलाच्या आठ बंबगाड्यांच्या मदतीने रात्री उशिरा या आगीवरती नियंत्रण मिळवण्यामध्ये अग्निशामक दलाच्या जवानांना यश. पालघर जिल्ह्यातील बोईसर तारापूर एम आय डी सीमधल्या शिवाजीनगरजवळ असलेल्या plot number K six oblique three U K Aromatics and Chemicals कंपनीत रविवारी संध्याकाळी ही भीषण आग लागली. या आगीत तीन कंपन्या जळून खाक झाल्या आहेत. घटनेच्या दिवशी U K Aromatics and Chemicals या कंपनीला सुट्टी असल्याकारणाने या कंपनीमध्ये कामगार नव्हते, त्यामुळे कुठचीही जीवित हानी झालेली नाही. तसेच बाजूच्या कंपनीतील कामगारांनी वेळीच प्रसंगावधान राखत तेथून पळ काढल्यामुळे सुदैवाने कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. बोईसर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री शिरीष पवार यांनी दिलेल्या माहितीनुसार या आगीत कुठचीही जीवितहानी न झाल्याचे स्पष्ट होत आहे. या कंपनीमध्ये लागलेल्या आगीची भीषणता एवढी होती की याच्या उंच उंच आगीच्या लाटा पाहायला मिळत होत्या. अधूनमधून या कंपनीमध्ये रासायनिकांचे स्फोट होत असल्याने ही आग अजूनच वाढत होती व या वाढत चाललेल्या आगीने आजूबाजूच्या इतर दोन कंपन्यांनाही भस्मसात केले. अग्निशामक दलाच्या आठ बंबगाड्यांच्या मदतीनं व अग्निशामक दलाच्या जवानांच्या शर्थीच्या प्रयत्नांमुळे रात्री उशिरापर्यंत आग विझवण्याचं काम सुरू होतं. रात्री उशिरा अग्निशामक दलाला या आगीवरती नियंत्रण मिळवण्यामध्ये यश प्राप्त झालं आहे. ही आग नेमकी कशामुळे लागली याचं कारण अद्याप कळू शकलेलं नाही. तारापूर एम आय डी सीमधल्या plot number K six oblique three U K Aromatics या केमिकल कंपनीमध्येही लागली होती काल संध्याकाळी आग. या आगीचं स्वरूप होतं अतिशय भीषण आणि यामुळे एकूण तीन कंपन्या या एम आय डी सीमधनं जळून खाक झालेल्या आहेत. बोईसर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री शिरीष पवार यांनी दिलेल्या माहितीनुसार अद्याप या आगीमध्ये कोणाचीही जीवितहानी झाल्याचं वृत्त नाही. एकूण आठ बंबगाड्यांच्या शर्थीच्या प्रयत्नानंतर रात्री उशिरा या आगीवरती नियंत्रण मिळवण्यामध्ये अग्निशामक दलाच्या जवानांना यश आलेलं आहे. या आगीमध्ये यू के ॲरोमॅटिक्स या केमिकल कंपनी व्यतिरिक्त अजून दोन कंपन्या ज्या आहेत त्या जळून खाक झालेल्या आहेत.
आग नेमकी कशामुळे लागली होती याचं कारण अद्याप कोणाकडनंही स्पष्ट करण्यात आलेलं नाही. रविवारी कंपनीला सुट्टी असल्यामुळे कंपनीत कोणतेही कर्मचारी अथवा कामगार उपस्थित नव्हते, त्यामुळे कोणतीही जीवितहानी झालेली नाही सुदैवानं. बाजूच्या कंपनीतीलही लोकांनी प्रसंगावधान राखत कंपनी सोडून पळ काढला, त्यामुळे मोठी जीवितहानी होण्याचा धोका जो आहे तो टळला. पालघर जिल्ह्यातील बोईसर तारापूर एम आय डी सीमधल्या शिवाजीनगर जवळ घडली ही घटना काल संध्याकाळी, म्हणजेच काल रविवार दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी ही घडलेली घटना. या घटनेत कोणतीही जीवितहानी नाही.